नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आशिया खंडाचा विकास आणि स्थैर्य यासाठी भारत आणि चीनमधल्या मैत्रीपूर्ण भागीदारीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. चीनी आणि भारतीय कंपन्यांमध्ये सव्वीस गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या. देशाच्या निर्यातीत सलग पाचव्या महिन्यात घट, आयातही घटली, व्यापारी तूट वाढली. वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी चौदा जूनला मतदान, आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस लवकरच अंदमानमध्ये दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आशिया खंडातला आर्थिक विकास आणि राजकीय स्थैर्यासाठी भारत आणि चीन यांच्या सौहार्दपूर्ण भागीदारीची आवश्यकता असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. आज शांघाय इथे भारत चीन व्यापार मंचाच्या उद्घाटन सत्रात ते बोलत होते. भारतातलं आर्थिक वातावरण बदललं असून ते अधिक पारदर्शक, सकारात्मक आणि स्थिर झालं आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. या बदलत्या वातावरणाचा फायदा चीनमधल्या गुंतवणूकदारांनी घ्यावा असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं. यावेळी चीनी आणि भारतीय कंपन्यांनी बावीस अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या सव्वीस गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. ऊर्जा, पायाभूत सुविधा, माहिती तंत्रज्ञान, औद्योगिक उत्पादन, औद्योगिक प्रकल्प अर्थसहाय्य अशा प्रमुख क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक असून इतर पाच करारांना स्वतंत्रपणे अंतिम स्वरूप देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शांघायमधल्या फुदान विद्यापीठातल्या सेंटर फॉर गांधीयन आणि इंडियन स्टडीजचं उद्घाटन झालं. जगाला सध्या भेडसावणाऱ्या सर्वात मोठ्या दहशतवाद आणि हवामान बदलाच्या समस्यांवर गांधीवादी तत्व तोडगा सुचवू शकतात असं मत त्यांनी यावेळी मांडलं. चीनमध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायालाही आज पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं. यावेळी चीनमधल्या एकोणीस शहरांमधून पाच हजार भारतीय मोदींचं भाषण ऐकायला शांघायमध्ये जमले होते. पंतप्रधानांनी आज शांघाय इथे आयसीआयसीआय बँकेच्या चीनमधल्या पहिल्या शाखेचं उद्घाटनही केलं. दरम्यान पंतप्रधान आज आपला तीन दिवसांचा चीन दौरा आटोपून मंगोलियाला पोहोचले. आपल्या मंगोलिया भेटीत पंतप्रधान मंगोलियन नेत्यांशी नागरी अणुऊर्जा, माहिती तंत्रज्ञान तसंच सायबर सुरक्षा अशा विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चीन दौऱ्यात त्यांच्यासमवेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल हेही गेले होते. पंतप्रधानांच्या दौऱ्याचा आढावा घेताना मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांसमोर विचार मांडले. जगाच्या एकूण लोकसंख्येच्या छत्तीस टक्के भारत आणि चीनची लोकसंख्या असल्यामुळे जगाच्या विकासात या दोन देशांचा वाटा प्रमुख असल्याचं मत फडणवीस यांनी व्यक्त केलं. या दोन्ही देशांच्या विकासात तिथल्या राज्यांचा विकास मोलाचा असल्यामुळे राज्यांच्या विकासाकडेही लक्ष दिलं पाहिजे, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. देशाच्या निर्यातीत सलग पाचव्या महिन्यात घट नोंदवण्यात आली आहे. एप्रिल महिन्यात निर्यातीत तेरा पूर्णांक शहाण्णव शतांश टक्क्यांची घसरण झाली. त्यामुळे एप्रिल महिन्यात बावीस अब्ज डॉलर्स इतकी निर्यात झाली. वाणिज्य मंत्रालयानं आज जारी केलेल्या आकडेवारीत ही माहिती देण्यात आली आहे. आयातीतही एप्रिल महिन्यात सात पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्क्यांची घट होऊन ती तेहतीस अब्ज डॉलर्स इतकी नोंदवण्यात आली. निर्यात आणि आयात दर घटल्यामुळे व्यापारी तूट वाढली असून ती दहा अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा नागपूर भेटीवर आलेत. नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट देऊन अमित शहा यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी तब्बल दोन तास विविध विषयांवर चर्चा केली. दोन दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी देखील संघ मुख्यालयाला भेट देऊन सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी चर्चा केली होती. तर उद्या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर संघ मुख्यालयात येणार आहेत. दरम्यान संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर उद्या दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर येत असून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांची भेट घेणार आहेत. भूसंपादन कायदा आणि जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम असल्याचा पुनरुच्चार आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर ग गो जाधव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांना आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या नावावर सातबाराच नसल्यामुळे सरकारनं दिलेली आर्थिक मदत परत जात असेल तर भूसंपादन कायद्यानुसार चौपट मोबदला देणार तरी कोणाला, असा खोचक सवाल ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केला. देशात इतर मागासवर्गीय अर्थात ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण आहे, तर राज्यात एकोणीस टक्के आणि अनेक जिल्ह्यात सहा ते अकरा टक्के आरक्षण आहे. मात्र ओबीसींची लोकसंख्या साठ टक्के आहे, त्यामुळे ओबीसी आरक्षणात मराठा समाज अंतर्भूत करू नये असं मत ओबीसी सेवा संघाचे केंद्रीय अध्यक्ष प्रदीप ढोबळे यांनी व्यक्त केलं आहे. ओबीसी सेवा संघाचं सातवं राज्यस्तरीय अधिवेशन आज कोल्हापुरात झालं, त्यावेळी ते बोलत होते. उच्च न्यायालयानुसार तसंच सराफ आयोग आणि बापट आयोगाच्या अहवालानुसार मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण दिल्यास ते ओबीसींचं आरक्षण काढून घेतल्यासारखं होईल असं ढोबळे म्हणाले.
सरकारने जे ओबीसीसाठी असणारा जो क्रिमी लेअर आहे तो पूर्णपणे नष्ट करावा, कारण क्रिमी लेअर ही एक अतिशय असंवैधानिक अशी बाब आहे. जरी त्याला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली असली तरी सरकारने त्याचा फेरविचार करावा. क्रिमी लेअर सर्टिफिकेटमुळे जे खरे लाभार्थी आहे, खेड्यापाड्यात राहणारे हजारो लाखोच्या संख्येमधले जे ओबीसी आहेत ते सर्टिफिकेट मिळू शकत नाही.
महानायकचे संपादक सुनील कुमार खोब्रागडे यांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन झालं. यावेळी कालकथित हनुमंत उपरे यांना कर्मवीर पुरस्कारानं तर अन्य काही जणांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. अवकाळी पाऊस, गारपीट अशा निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती व्यवसाय करणं अवघडच झालंय. मात्र जिद्द, चिकाटी आणि अथक मेहनतीच्या जोरावर बुलडाणा जिल्ह्यातल्या एका शिक्षित युवा शेतकऱ्यानं सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून नवनवीन प्रयोग करत शेती या व्यवसायाला नवं दालन, नवी ओळख देण्याचा प्रयत्न केलाय.
सेंद्रिय शेतीचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन बुलढाणा जिल्ह्यातल्या वळती गावातल्या मोहन जगताप या तरुण शेतकऱ्यानं सेंद्रिय शेतीचा मार्ग अवलंबला आहे. मोहन यांच्या शेतात पालेभाज्या, फळभाज्या सोबतच फुलशेतीचंही उत्पादन घेतलं जातं. आपल्या शेतजमिनीचा पोत कायम राखण्यासाठी शेतात सेंद्रिय खतांचाच वापर केला जातो. शेतीसोबत ते गोपालनातून मिळणाऱ्या शेणापासून गांडूळ खत तयार करतात. मोहन यांच्या शेतातील सेंद्रिय शेतमालाला बाजारात मोठी मागणी आहे. त्यांनी आपल्या शेतात शेततळ्याद्वारे ठिबक सिंचन करून पाणी प्रश्नही सोडवला आहे.
सेंद्रिय शेतीची आपण शेतीला जोड म्हणून गोपालन हा व्यवसाय सुरू केलेला आहे. या गोपालनातून निघणारे शेणखत हे आम्ही शेतामधील असलेले विविध जे प्रयोग आहे, सीताफळ, शेवगा, पेरू, आंबा या सर्व फळपिकांना आम्ही हे शेणखत शेणखतापासून जे गांडूळ खत बनवतो ते या शेताला वापरले जाते. आणि या सर्व शेतीला आम्ही रासायनिक खतांना फाटा देऊन सेंद्रिय शेतीच करण्याचा मानस ठरवला. त्यामुळं आमचा जास्तीत जास्त जनावरं पाळण्यावर आणि त्यापासून मिळणारे शेण हे शेतीला देण्यावर भर असतो.
मोहन यांच्या सेंद्रिय शेतीतील विविध प्रयोग पाहण्यासाठी अनेक शेतकरी त्यांच्या शेताला भेट देत असतात. विविध नाविन्यपूर्ण प्रयोग शेतात राबवण्यासाठी त्यांना शासनाच्या वतीनं मदतही देण्यात आली आहे. मोहन यांच्याप्रमाणेच इतर शेतकऱ्यांनीही सेंद्रिय शेतीकडे वळावं यासाठी शासन प्रयत्नशील आहे, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक प्रमोद लहाळे यांनी दिली.
सेंद्रिय शेतीमध्ये जे काही उत्पादन खर्च आहे तो अत्यंत कमी आहे आणि त्या उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये जे काही उत्पन्न येते ते चांगलं उत्पन्न येते आणि जे उत्पन्न येते त्याच्यामध्ये त्याची प्रत जी आहे ती प्रत चांगल्या प्रतीचं उत्पादन त्याच्यामध्ये येते आणि याच्यापासून भावसुद्धा शेतकऱ्यांना काही ठिकाणी चांगल्या मिळतो आहे. सेंद्रिय शेती एक हा पर्याय आहे. हिरवळीच्या बियाण्याचे खत असेल, गांडूळ युनिट तयार करण्यासाठी अनुदान असेल, शेतीशाळा असेल, प्रशिक्षण असेल, यासारख्या बाबींचा अनुदानावर आणि काही ठिकाणी शंभर टक्के अनुदानावर पुरवठा करीत आहे.
फळे, फुलशेती, भाजीपाला क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल दोन हजार चौदा मध्ये त्यांना सह्याद्री कृषी सन्मान या पुरस्कारानं सन्मानितही करण्यात आला आहे. रासायनिक खतांऐवजी सेंद्रिय खताचा वापर करूनही भरघोस उत्पादन घेऊन मोहन यांनी आजच्या हवालदिल शेतकऱ्यांपुढे नवा आदर्श घालून दिला आहे.
सेंद्रिय शेतीचं महत्त्व आणि अन्न प्रक्रिया या विषयावर अधिक माहिती देण्यासाठी सेंद्रिय शेतीचे तज्ज्ञ राजेंद्र भट आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
या सध्याच्या काळामध्ये सेंद्रिय शेतीचं महत्त्व तुम्ही कसं विशद कराल?
सध्याच्या काळामध्ये जे काय आपण आता अन्न खातोय हे अन्न अजिबात सुरक्षित नाही आणि ते अन्न तयार करताना आपण शेतीच्या बरोबर अन्न, हवा, पाणी, जमीन हे सगळं प्रदूषण करत आहोत याचं. आणि आपल्याला शेत अन्न जे काय पाहिजे ते आपला एक काळ असा होता की आपल्याला खूप अन्नाची गरज होती, पण आता परिस्थिती अशी आहे की सुरक्षित अन्नाची गरज आहे. त्याच्या आरोग्यासाठी अन्न चांगलं आरोग्यदायी असावं याच्यासाठी सेंद्रिय शेती करण्याची गरज आहे. आणि हे करत असताना त्या शेतकरी कुटुंबाला लागणाऱ्या जास्तीत जास्त गोष्टी त्याने स्वतः शेतातनं तयार करणं, याच्यातनं शाश्वतता, पर्यावरण प्रदूषण या सगळ्या गोष्टी सहज शक्य होतील. आणि त्याच्यासाठी सेंद्रिय शेती खूप महत्त्वाची आहे की जगा आणि जगू द्या. परिसरातल्या सगळ्या गोष्टींचा विचार करून, हवामानाचा, निसर्गाचा विचार करून, बदलत्या ऋतुकालाचा विचार करून, बदलत्या हवामानाचा विचार करून सेंद्रिय शेतीच फक्त चांगली चिरस्थायी होऊ शकेल. कारण आत्ता आपण बघितलंय की सातत्याने हवा बदलते आणि दरवर्षी काही ना काहीतरी आंब्याचा मोहर गेला, सोयाबीन गेलं. तसेच सेंद्रिय शेतीमध्ये जमिनीच्या खालची आणि जमिनीच्या वरची अशी दोन्ही पिकं एकाच वेळेस घेतली जातात. त्या कुठल्या ना कुठल्या पिकातनं त्याला काहीतरी मिळणार आहे. त्याच्या त्या कुटुंबाची शाश्वतता, अन्न सुरक्षितता आणि सुरक्षित अन्न अशा तिन्ही गोष्टी सेंद्रिय शेतीमुळे साधल्या जातील.
आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय? म्हणजे पूर्वी आपण सेंद्रिय शेतीच म्हणत होतो, पण त्याला काय असं सेंद्रिय शेती असं नाव नव्हतं. नंतर आपल्याला जेव्हा अधिक उत्पादनाची गरज लागली तेव्हा आपण केमिकल किंवा खतं किंवा फवारे याचा वापर करून अधिक उत्पन्न घ्यायला लागलो, अगदी निर्यातही करायला लागलो. पण सेंद्रिय शेती जर एखाद्याला करायची असेल तर सध्याच्या काळात सेंद्रिय शेती कशी करायची?
तुम्ही सांगितलेला मुद्दा अगदी योग्य आहे की अधिक अन्नाच्या गरजेसाठी आपण शेती सुरू केली आणि त्याला म्हणतो आपण त्याच्यातनं हरितक्रांती विकसित झाली. आणि हरितक्रांतीमध्ये प्रामुख्याने विचार घेतला झाला गेला की संकरित बियाणं, सुधारित बियाणं, रासायनिक खतं, रासायनिक औषधं आणि पाणी याच्या संयोगाने आपण जास्त उत्पादन घेतलं. पण हे करत असताना आपण एक खूप मोठी चूक अशी केली की आपण मोनोक्रॉपिंग केलं, म्हणजे एकाच प्रकारची पिकं घेतली. पन्नास वर्षापूर्वी वाहतूक व्यवस्था नव्हती किंवा अडचणी होत्या, त्याच्यामुळे स्वतःच्या शेतातनं शेतकरी स्वतः लागणाऱ्या जास्तीत जास्त गोष्टी पिकवत होता.
आणि तो आरोग्यपूर्ण आणि चांगला जगत होता, त्याचा परिसर चांगला होता. आता परिस्थिती अशी झाली की तो मोनोक्रॉपिंग करतो, एकाच प्रकारचं पीक घेतो, ते बाजारात विकतो, ते बाजारात विकताना जो भाव असेल तो भाव त्याला मिळणार. हवामानाच्या अनुकूलतेमुळे भाव कमी जास्त असेल किंवा उत्पादन कमी जास्त येईल आणि बाकीच्या गोष्टी तो विकत घेतो. त्याच्या तशी शाश्वतता नाही, त्याच्या आरोग्याची शाश्वतता नाही, पर्यावरणाची शाश्वतता नाही. आणि हे सगळे परिणाम आपण हरित क्रांतीमुळे आपल्या लक्षात आले की हे आपण दुष्परिणाम केलेले आहेत. मग आता आपल्याला परत जायचं असेल तर पूर्वीच्या काळी हरी सेंद्रिय शेती जरी म्हणत नसले तरी शाश्वत शेती म्हणत होते. आणि गांधीजींची जी संकल्पना होती की ग्रामराज्य, विकेंद्रीकरण, हे सेंद्रिय शेतीशी निगडीत आहे. तर या शेती करणं अतिशय आवश्यक गोष्ट आहे की विकेंद्र आत्ता आपली समस्या आहे केंद्रीकरणाची, आणि ते विकेंद्रीकरण गावामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या याच्यामध्ये तयार होणं ही खूप आवश्यक गोष्ट आहे. आणि ती खूप म्हणजे आत्ता आपण समजा रासायनिक खतामधलं पोटॅश खत आहे हे आपण शंभर टक्के आयात करतो, आणि पोटॅश जर आयात करत असू आणि शंभर टक्के ते असेल तर आपलं परकीय चलन किती जात असेल, आणि बिना पोटॅश आपण पूर्व शेती करत होते की मग तशी आपल्या शेती करता येईल का? आणि पूर्वजांनी ज्या काही चुका झाल्या असेल त्यांच्या हातनं त्या टाळून विज्ञानाचा आधार घेऊन आपण नवीन पद्धतीने सेंद्रिय शेती नक्की करू शकू.
बरोबर. पण जर सेंद्रिय शेतीकडे पुन्हा एकदा आपला शेतकरी वळला तर त्याचे सकारात्मक परिणाम कोणकोणत्या घटकांवर समाजातले होतील असं वाटतं आपल्याला?
सुरुवात आपण मे पासून करू की पहिल्यांदा माझं आरोग्य चांगलं राहील, माझ्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील, माझ्या शेतामध्ये असणाऱ्या बाकीच्या घटकांचं आरोग्य चांगलं राहील, पर्यावरणाचं आरोग्य चांगलं राहील, जमिनीचं आरोग्य चांगलं राहील, पाण्याचं आरोग्य चांगलं राहील. तेच पाणी पुढे शहराला येणार आहे, त्या पाण्याचं आरोग्य चांगलं आहे, त्याच्या शहरातल्या लोकांचं आरोग्य पाणी प्रदूषण या यापासून मुक्तता होऊ शकेल. हा त्याचा होणारा सकारात्मक परिणाम आहे. त्याच्यासोबत आपण गेल्या पन्नास वर्षामध्ये जमिनीची सुपीकता पूर्णपणे घालवलेली आहे आणि ही जमिनीची सुपीकता परत विकसित करायची असेल तर आपल्या सेंद्रिय शेतीशिवाय पर्यायच नाही आहे. कारण सेंद्रिय शेतीमध्ये आपण जे काही घटक वापरणार आहोत उत्पादनासाठी ते पूर्णपणे शेतातच तयार झाले असतात किंवा पंचक्रोशीत तयार झालेले असतात. त्याचे ह्या सगळ्या गोष्टींची आयात करणं किंवा लांबणं आणणं यात होणारं प्रदूषण आपण नक्की टाळू शकू आणि हा सकारात्मक परिणाम आहेच. त्यासोबत त्या शेतीचे उत्पादन घेण्याकरता लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी विकत आणताना शेतकऱ्याच्या खिशातले पैसे खूप जात आहेत आणि ते पैसे जात असताना त्याच्यासोबत ते माल विकून, उत्पादन विकून त्याला पैसे येत आहेत का तर नाही आहेत. आता साधं उदाहरण घेऊ की ते बी आहे तर बी तो शेतकरी विकत घेतोय. पूर्वी बी विकत घ्यायला लागत नव्हतं, घरचं बी असायचं. म्हणजे पाऊस पडला बी बी रुजलंच नाही, पाऊस नाही पडला म्हणून बी रुजलं नाही, तर या त्याच्या घरचं बी असेल तर त्याला बी विकत घ्यायला लागत नव्हतं.
त्याच्यात त्याला शाश्वतता होती. आणि दुसरं, हे लावलेलं बी कसं वाढणार आहे, किती दिवसांनी त्याला फळ येणार आहे, त्याला रोग आणि कीड येणार आहे की नाही, याची पूर्ण जा माहिती त्याला होती.
हं. हं.
आता जेव्हा आपण बी विकत घेतो त्याचे ते पैसे सगळे बाहेर जातात, एक भाग त्याच्या खिशातले पैसे बाहेर जातात आणि दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की त्यातले बरेचसे पैसे जवळजवळ नव्वद टक्के बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या माध्यमातून बाहेरच जात आहे, बाहेरच्या देशाला जात आहेत, आपल्याला फायदा नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं. पण मग या शेतीमध्ये शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या किंवा म्हणजे सामाजिकदृष्ट्याही काय फायदा होईल? म्हणजे कशासाठी त्यांनी पुन्हा सेंद्रिय शेतीकडे वळावं शेतीकडे?
एक म्हणजे विषमुक्त अन्न सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हं.
आज बाजारामध्ये जे काय आपण विकत घेतोय याच्यामधल्या जवळजवळ सगळ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं विष आहेच.
हं. हं. हं.
आता हे जे विष आहे हे आपल्याला कळलं कधी तर रसेल कर्सन नावाच्या बाईने सायलेंट स्प्रिंग नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्याच्यातनं लक्षात असं आलं की आईच्या दुधामध्ये सुद्धा डी डी टी आहे.
हं. बापरे!
आणि ही जी डी डी टी असेल म्हणजे आपल्या सगळ्या पुतना मावशीच झाल्या का आया, म्हणजे हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला विषमुक्त अन्न करायला लागेल. आणि विषमुक्त अन्न करण्याकरता जे काय आपण आता सेंद्रिय रासायनिक शेतीमध्ये वापरतोय हे सगळे घटक मानवनिर्मित आहेत, त्याचे ते डिकम्पोज करण्यासाठी निसर्गामध्ये रचना नाही, त्याचे हे तिथे राहतात आणि ते अन्न साखळीमधनं माणसाच्या शरीरात येतात, आईच्या दुधामध्ये सुद्धा येतात.
हं. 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 हं.
आपल्याला आपली मुलं, आपलं आरोग्य, आपल्या वातावरणाचं आरोग्य हे सुधारायचं असेल तर आपल्या सेंद्रिय शेतीला पर्यायच नाही आहे.
हं.
त्याच्यातनं खूप आर्थिक फायदा होईल की नाही हे मला माहिती नाही.
हं.
खरं म्हणजे सेंद् शेती हा व्यवसाय नाही, जीवन पद्धती आहे.
हं.
आणि ह्याच्यामध्ये जीवन पद्धती जगताना त्याच्याकडे जे काही जास्तीचं आहे तो विकतो आणि त्याच्यातनं त्याचा चरितार्थ साध साधतो.
हं.
आणि हे जे काही जास्तीचं बनवतो हे एक शेतकरी पुढच्या पाच माणसां कुटुंबांसाठी जास्तीचं बनवतो.
हं.
आपला देश छोट्या छोट्या शेतकऱ्यांचा देश आहे, त्याच्या त्याच्यातनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, छोटा शेतकरी.
हं. पण आता आपल्याकडे कसं आहे, अगदी एक महाराष्ट्र जरी घेतलं तरी विदर्भ, मराठवाडा, कोकण प्रत्येक ठिकाणची माती वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणाचं हवामान वेगळं आहे.
बरोबर.
तर प्रत्येक ठिकाणच्या शेतकऱ्यांनी मग कशा प्रकारची सेंद्रिय शेती जर त्याला करायची असेल तर करायला पाहिजे?
पहिली गोष्ट, सेंद्रिय शेती करताना त्या त्या विभागामध्ये होणारे उत्पन्न होणारे जे काही पिकं आहेत ती पिकं जास्तीत जास्त त्या शेतात असली पाहिजेत.
हं. हं.
ती पिकं जास्तीत जास्त असल्यानंतर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली सध्या जे काय आपण म्हणतो बायोडायव्हर्सिटी, ही बायोडायव्हर्सिटी ते आपोआप क्रिएट होते.
हं. हं.
आणि ही आत्ता आपण प्रचलित शेती जी आहे ती सामान्यपणे एका स्तरावरची करतो की पृष्ठभागावरची म्हणजे क्षेत्रफळावरची, की भात के भात, आंबा के आंबा, नारळ के नारळ, तसं नाही चालणार.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
आपल्या पंतप्रधानांनी आत्ता मध्ये एक घोषवाक्य दिलं की आयसा नावाची संस्था आहे त्याच्या उद्घाटनात गेले ते की आपल्याला कमी पाण्यात, कमी जागेत, कमी वेळात जास्तीत जास्त उत्पादन काढायचं आहे.
हं. हं. हं.
हे जर आपल्याला करायचं असेल तर जमिनीच्या खालची आणि जमिनीच्या वरची, जसं जंगलामध्ये जमिनीच्या खाली असतं, जमिनीच्या पृष्ठभागावर असतं, वेल असतात, वृक्ष असतात, हे सगळं शेतामध्ये आपल्याला तसं करता येईल का?
हं. हं.
आपल्या सुदैवाने अशी अनेक पिकं आहेत की ज्या सावलीमध्ये वाढू शकतात. मग जमिनीच्या वरती वाढणारा आंबा आणि जमिनीच्या खाली वाढणारी हळद,
हं. म्हणजे प्रत्येक जमीन आणि आपलं हवामान बघून तसं तसं त्याला त्या शेतकऱ्याला.
हो करता करताय आलं यायलाच पाहिजे.
त्याला ठरवता येईल. आता दुसरा एक ह्याच्यात विषय तो अन्न प्रक्रिया उद्योग, कारण हा शेतीवरच अवलंबून आहे, तर त्याचा आणि सेंद्रिय शेतीचा आपण कसा काय संबंध लावू शकतो?
बरोबर. हां, आता अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये आत्ता आपण जे काय शेतामध्ये उत्पन्न करतो त्याच्यातलं जवळजवळ तीस टक्के अन्न आपलं वाया जात आहे.
अच्छा.
आता ह्याच्यामध्ये वाया जाणाऱ्या घटकांमधले हे जर आपल्याला थांबवायचे असेल तर सगळंच काही शेतातलं उत्पादन विकाऊ नसतं किंवा विकलं जातं असं नसतं.
हम्म.
त्यात तीन नंबर चार नंबर फळं येणार, थोडी वाकडी असणार, ह्याचं आपण व्हॅल्युएशन करू शकू का आणि त्याच्यासाठी अन्न प्रक्रिया उद्योग करता येतील का, हा एक भाग.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरा, आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये अजून वेगवेगळे प्रकारचे काही वनस्पती असतात की त्याच्यापासून आपल्याला अन्न प्रक्रिया करून आपल्याला खाता येतात.
हम्म. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ आपण घेऊ करवंद कोकणासाठी, तर कोकणामध्ये करवंद खूप आहेत, सह्याद्रीच्या सगळीकडे करवंद आहेत, ती करवंद वाया जात आहेत, तर त्याची अन्न प्रक्रिया करून आपल्याला सरबत करता येईल का, हे सरबत आपल्याला किंवा लोणचं करता येईल का, आणि त्याच्यातनं आपल्या देशाची समृद्धी साधता येईल का.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी अन्न प्रक्रिया आणि सेंद्रिय शेती एक रिलेटेड आहे आणि सेंद्रिय शेतीमध्ये ते आपोआप येणारच आहे.
बरोबर आहे. मग ही सेंद्रिय शेती आणखी कोणत्या क्षेत्रात सुद्धा उपयोगी पडू शकेल का? आणखी कोणती क्षेत्र सुद्धा त्यांनीमुळे आपण पादाक्रांत करू शकतो का?
हो, म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये अजून काय करता येईल माहिती आहे का, की महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय शेती जो करत असताना तो बायोडायव्हर्सिटी मेंटेन करतोय, त्याच्यामध्ये मेडिसिनल प्लांट्स आहेत, ॲरोमा प्लांट्स आहेत, जमिनीखालचे पीक, पर्यावरण आहे, म्हणजे आता त्याच्यातनं तो अगदी साधं की आपल्याला हे करता येईल की कार्बन क्रेडिट करता येईल किंवा इको टुरिझम करता येईल किंवा इको टुरिझम करणार आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांना, बॉटनीच्या विद्यार्थ्यांना दाखवायला झाडं नाही ते दाखवता येतील, असं आपल्याला त्यातनं खूप करता येईल.
हम्म. हम्म. पर्यावरण आहे, पर्यटन आहे. हम्म. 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 म्हणजे म्हणजे थोडक्यात सेंद्रिय शेती आणि त्याच्या आजूबाजूला असलेले पूरक उद्योग हे सुद्धा खूप चांगले विकसित करता येऊ शकतील सेंद्रिय शेतीकडे आपण वळलो तर.
पर्यटन नक्की करता येईल. हो हो, होतील होतील होतीलच.
आणि आपण केमिकल मुक्त, फवारणी मुक्त असं एक शुद्ध पहिल्यांदा खात होता माणूस तसं एक नॅचरल नैसर्गिक अन्न त्यामुळे खाऊ शकतो. सेंद्रिय शेती हा विषय खूप मोठा आहे, बरंच काही याच्यावर अजूनही बोलता येईल, आर्थिक दृष्टिकोनातूनही बोलता आलं असतं, पण वेळ कमी आहे. सेंद्रिय शेतीची तुम्ही खूप चांगली माहिती दिली आणि त्याच्या फायदे फायदेही तुम्ही खूप चांगल्या रीतीने समजावून सांगितलेत. इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरची संत्रनगरी म्हणूनही ओळख आहे. संत्र्याबरोबर कापूस, सोयाबीन, तूर, चणा, मका आणि भाजीपाला अशी पिकं मोठ्या प्रमाणावर इथे घेतली जातात, पण या पिकांवर प्रक्रिया करणारे उद्योग मात्र जिल्ह्यात नाहीत. मात्र गेली सात वर्ष नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धामपेवाडा इथली डाळ मिल तिथल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरत आहे.
नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा या गावात गेली सात वर्ष साईराम डाळ मिल आहे. या मिलमध्ये तूर आणि चण्यावर मशीनच्या माध्यमातून प्रक्रिया करून तूर डाळ आणि चणा डाळ तयार केली जाते. त्यामुळे शेतकरी तूर आणि चण्याचं पीक निघालं की लगेच या डाळ मिलमध्ये प्रक्रिया करण्यासाठी आणतात. इथे अगदी कमी दरात प्रक्रिया करून डाळ तयार करून दिली जाते. त्यावेळी ज्याला चुन्नी म्हणतात हे पशुखाद्य सुद्धा तयार होत असतं. त्यामुळे जेवढी घरी हवी आहे तेवढी डाळ बाजूला ठेवून शेतकरी बाकीची डाळ बाजारात विकू शकतात.
ह्या डाळ मिलमध्ये तयार होणारी डाळ ही बाजारातील अन्य डाळींच्या तुलनेत चविष्ट आहे असं शेतकरी म्हणतात. या डाळ मिलमध्ये पाच किलोपासून हजारो क्विंटलपर्यंत डाळ तयार करून दिली जाते. शेतकऱ्यांना रोख स्वरूपात नफा देणाऱ्या अशा डाळ मिल किंवा धान्यावर प्रक्रिया करणारे उद्योग जर गावातच तयार झाले तर शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्येवर हा चांगला उपाय असेल हे नक्की.
नागपूरसह संपूर्ण विदर्भात सगळ्याच डाळीचे भाव सध्या चांगलेच वाढलेत. राज्यात असलेलं दुष्काळाचं सावट, अवकाळी पाऊस आणि गारपीट याचे परिणाम आता दिसू लागलेत. या नैसर्गिक संकटाचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो डाळींना. उत्पादन कमी झाल्यानं आणि नवीन माल बाजारात यायला ऑक्टोबर महिना उजाडणार असल्यानं डाळीच्या भावात प्रचंड वाढ झाल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तीन महिन्यापूर्वी साधारणपणे ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलो असणारी तूरडाळ आता एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये इतकी झाली आहे. इतर डाळींच्या बाबतीतही थोड्याफार फरकानं अशीच परिस्थिती असल्यानं या महागाईपुढे कुणाचीच डाळ शिजे शिजेनाशी झाली आहे. साठेबाजांवर त्वरित कारवाई झाली तर याबाबतचं चित्र पालटू शकेल. नगदी पिकात गणल्या जाणाऱ्या सोयाबीनपासून अनेक पदार्थ बनवले जातात. याच धर्तीवर अकोल्यात लहान मोठे सोयाबीन प्रक्रिया उद्योग उभे राहिलेत, त्याविषयीचा हा वृत्तांत.
अकोला जिल्ह्यात पासष्ट लहान तर चार मोठे सोया उद्योग आहेत. यामध्ये सोयाबीनवर प्रक्रिया करून सोया दूध, पनीर, वडी, तेल, केक आदी पदार्थ बनवले जातात. इतर पिकांच्या तुलनेत या पिकाचा पेरा पंचावन्न टक्के असल्यामुळे साहजिकच या नगदी पिकाकडे शेतकऱ्यांचाही जास्त कल असतो. शिवाय या उद्योगामध्ये कुशल अकुशल कामगारांची गरज असते, त्यामुळे रोजगाराचा प्रश्नही सुटायला मदत होते.
गव्हर्नमेंटनी याच्या नियोजन केला तर हे चाळीस टक्के जे प्लांट बंद आहेत ते चालू होतील. एका कारखान्यामध्ये साडेचारशे लेबर लाग लेबर आणि कुशल अकुशल लोकांना रोजगार भेटते आणि एक मोठा याच्या जे जनरल पब्लिक आहे त्यांना याचा फायदा होतो.
सोयाबीन उद्योगासाठी साठ कोटी रुपयांहून जास्त भांडवल लागतं, त्यामुळे उद्योजक सहकार क्षेत्राच्या माध्यमातून हा उद्योग उभारणं पसंत करतात. मोठ्या प्रमाणात रोजगार देणाऱ्या आणि निर्यातीत चांगलं योगदान असणाऱ्या सोया उद्योगाला शासनाच्या नवनवीन योजनांमुळे चांगलं पाठबळ मिळत आहे.
लष्करातल्या हेलिकॉप्टर वैमानिकांना युद्धातल्या उड्डाणांसाठी प्रशिक्षण देणाऱ्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या तेविसाव्या प्रशिक्षण वर्गाचा समारोप आज नाशिक येथे झाला. या सत्रात प्रशिक्षित झालेल्या जवान आणि अधिकाऱ्यांनी नव्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सज्ज व्हावं असं आवाहन मिलिटरी ऑपरेशन्सचे महासंचालक lieutenant general P R Kumar यांनी यावेळी केलं. यावेळी यशस्वी प्रशिक्षणार्थींना एव्हिएशन विंग्ज देण्यात आली, तर उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना विविध चषकांनी सन्मानित करण्यात आलं. सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी असलेला रजत चिता चषक कॅप्टन निखिलेश साहू यांनी पटकावला.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला चित्ता आणि चेतक हेलिकॉप्टर्सच्या प्रात्यक्षिकाने पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. ऑपरेशन गरुड प्रात्यक्षिकाद्वारे युद्ध कौशल्याचं सुंदर सादरीकरणही यावेळी झालं. वैमानिकांना युद्ध कौशल्य शिकवणारी देशातली ही एकमेव संस्था असून एकंदरीत सतरा आठवड्यांचा हा अवघड अभ्यासक्रम आहे. तेविसाव्या सत्रात अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या एकंदरीत त्रेचाळीस जणांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी चौदा जूनला मतदान होणार असून त्यासाठी आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी आज मुंबईत केली. बावीस ते एकोणतीस मे या दरम्यान उमेदवारांना नामनिर्देशनपत्र देण्यात आणि स्वीकारण्यात येतील, तर दोन जूनला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल. वसई विरार महानगरपालिकेच्या एकशे पंधरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांची मतमोजणी सोळा जूनला होणार आहे. या निवडणुकीसोबतच अहमदनगर, उल्हासनगर, मीरा भाईंदर, मालेगाव, सोलापूर आणि परभणी महानगरपालिकेतल्या रिक्त पदांच्या पोटनिवडणुकाही चौदा जूनलाच होणार आहेत. हवामान. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती वाढली असून अपेक्षित वेळेआधी दोन दिवस ते केरळात दाखल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यांची वेगानं आगेकूच सुरू असून अंदमानचा समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील वातावरण मोसमी वाऱ्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी अनुकूल आहे. येत्या दोन ते तीन दिवसात नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन होण्यासाठी अंदमान निकोबार द्वीपसमूह आणि लगतच्या समुद्रावरील परिस्थिती अनुकूल आहे. सिंधुदुर्गमध्ये आज ठिकठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली. वेगवान वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मालवण, सावंतवाडी, दोडामार्ग, कुडाळ या ठिकाणी पाऊस पडला. दोडामार्ग इथे घरावर वीज कोसळून एक मुलगी किरकोळ जखमी झाली, तर बांदा पनवळ इथे वीज अंगावर पडून एकाचा मृत्यू झालाय. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ आणि ओरोस दरम्यान ठिकठिकाणी झाडं कोसळल्यानं महामार्ग काही काळासाठी ठप्प झाला होता. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस आणि किमान सत्तावीस, नागपूर एकोणचाळीस आणि चोवीस, पुणे अडतीस आणि तेवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि तेवीस, नाशिक चाळीस आणि चोवीस, कोल्हापूर पस्तीस आणि चोवीस, रत्नागिरी पस्तीस आणि सव्वीस, सोलापूर एकोणचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान चोवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आशिया खंडाचा विकास आणि स्थैर्य यासाठी भारत आणि चीनमधल्या मैत्रीपूर्ण भागीदारीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. चीनी आणि भारतीय कंपन्यांमध्ये सव्वीस गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या. देशाच्या निर्यातीत सलग पाचव्या महिन्यात घट, आयातही घटली, व्यापारी तूट वाढली. वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी चौदा जूनला मतदान, आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस लवकरच अंदमानमध्ये दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.